रोहित पवारांनी सुद्धा फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या पक्षाचा गट फुटू नये एवढी फक्त तरी जरी खबरदारी घेतली तर पुष्कळ झालं.
रेव पार्टीमध्ये सापडलेले आहेत पुण्यात.
ते मला याची कल्पना नाही, कारण आता हे तो काय आता तर म्हणजे तो आपला विषय नाही आहे. त्याची काही तशी जर वस्तुस्थिती असेल तर पोलीस कारवाई करतील.
पण काल एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांवर आरोप केले आहे. त्यानंतर आज दुसऱ्याच दिवशी अशा प्रकारची कारवाई झालेली आहे.
नाही, मला कल्पना नाही, मला त्यावर भाष्य करायचं नाही आहे. आता हे रोज आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहतोय. आता I think म्हणजे इंग्रजीमध्ये आपण जे म्हणतो, let law take its own course.
Rohit Pawar यांनी काल झीला दिलेल्या मुलाखतीत असं सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये देखील दोन गट पडलेले आहेत. एक गट तटकरेंचा आहे आणि एक गट अजितदादांचा आहे.
नाही, मला वाटतं की हे पक्षांतर्गत काय राजकारण असेल किंवा त्याची मला कल्पना नाही आहे. मला वाटतं रोहित पवारांनी सुद्धा फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या पक्षाचा गट फुटू नये एवढी फक्त तरी जरी खबरदारी घेतली तर पुष्कळ झालं.
त्याबरोबरच ते असंही म्हणलेले आहेत की राष्ट्रवादीचं शरद पवार गटाकडे घड्याळ येणार आहे, त्याबरोबरच शिवसेनेचं देखील
चिन्ह त्यांना पुन्हा मागे मिळेल.
मिळेल.
काय ज्या गोष्टी कायदेशीर सुरू आहेत त्याच्यावर भाष्य करणं चुकीचं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.